रामकृष्ण माऊली. ज्या नात्याची पवित्रता, निस्पृहता तितक्याच तन्मयतेने जपली जाते ते म्हणजे नातं, भावा बहिणीचं नातं. आणि त्या नात्यासाठी रक्षाबंधनसाठी आपण स्पेशल rakhi कशी तयार करायची ते पाहत आहोत. तर वेगवेगळ्या राख्या तयार केलेल्या आहेत आणि आपण करणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनेलला अवश्य भेट द्या. हॅलो फ्रेंड्स, माझी दुनिया PVB या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आपल्या राखीच्या सेक्शनमध्ये अगोदर आपण 4 राख्या कशा बनवल्या ते पाहिल्या आहेत. आणि अशाच नवीन नवीन आपण डिझाईन घेऊन येत आहोत. आणि आज आपण जी डिझाईन बनवणार आहोत तर ही डिझाईन आहे, ही पेंडंटची डिझाईन आहे आणि खूप साधी आणि सोपी डिझाईन आहे ही. म्हणजे बनवायला काहीच अवघड नाही. एक सुईचा वापर करून आपण ही डिझाईन बनवू शकतो आणि नसेल तर आपण मणी ओवून पण बनवू शकतो. पण मणी असेच जर धाग्यामध्ये ओवायचे म्हटले तर स्टार्टिंगला काय करा, धाग्याला नेलपेंट किंवा तुम्ही जो आपला डिंक म्हणजे गम असतो, आरीवर्कचा गम आहे, त्यापैकी कोणताही गम यूज करून तुम्ही मणी ओवू शकता. आणि तसं ते जरी नसेल तर मग जो आपली तार वगैरे असते ना, छोटी तार, त्याने सुद्धा तुम्ही ही rakhi ओवू शकताय. तर एकदम सोपी, म्हणजे ओवायला पण सोपी आहे ही rakhi आणि तुम्ही मुलांनाही शिकवू शकता. एकदम सोपी आणि साधी आहे पेंडंटची. आणि या पेंडंटच्या तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे 3-4 पद्धतीने rakhi बनवू शकताय. आणि आज आपण ही पहिली पद्धत पाहिलेली आहे आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या पद्धती आहेत त्या पाहणार आहोत. तर चला तर पाहूया मग ही rakhi कशी बनवायची ते. तर नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याला आजची rakhi तयार करण्यासाठी लागणार आहे हा आपला धागा. तर याच्यामध्ये डोली धाग्यामध्ये तुम्ही कोणताही कलर यूज करू शकताय. तर मी इथं हा केशरी कलरचा धागा घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 सुया. 2 सुई किंवा एक सुई जरी घेतली तरी पण चालेल. 2 सुई म्हणजे दोन्ही साईडला तुम्ही अटॅच करू शकताय, नसेल तर एका सुईनं पण ही rakhi आपली तयार होती. ह्या राखीला कसं आपण 2 सुयाचा वापर केला होता, पण ह्या राखीसाठी आपण एका सुईचा वापर करू शकतोय. आणि त्यासाठी ही मी पेंडंट यूज करणार आहे. ह्या आज जी rakhi आपण तयार करणार आहोत ना, त्यासाठी हे मध्ये आपण पेंडंट घालणार आहोत. आणि नंतर ह्या ज्या चक्री आहेत ना, तर या चक्रीचा वापर करणार आहोत. तसेच गोल्डन मनी 2 प्रकारचे घेतलेले आहेत आपण, 1 mmचा आणि 2 mmचे असे 2, जो 2 mmचा मणी आहे ते 2 मणी घेणार आहोत आणि 1 mmचा मणी आहे ते आपण 4 मणी घेतलेले आहेत. तर चला तर पाहूया आता आपण rakhi कशी तयार करायची ते. तर इथे ही चिकटपट्टीला आपण काय करणार आहोत, धागा या पद्धतीनं चिटकवून घ्यायचा, म्हणजे आपल्याला rakhi बनवायला सोपं जातं. त्यानंतर मी इथं गाठ पण मारून घेतलेली आहे बरोबर मध्यभागी. मध्यभागी म्हणजे जर आपण धागा या पद्धतीनं हे करायचा आणि हा आला आपला मध्यभागी, हा हे पेंडंटमध्ये जाणार आणि त्याच्यानंतर आपले जे मणी आहेत ते येणार, 3 मणी ह्या साईडला आणि चक्री येणार, त्यासाठी एवढा अंतर ठेवलेला आहे मी या साईडला आणि इथं गाठ दिलेली आहे. तुम्ही सुईमध्ये धागा ओवून पण करू शकताय आणि असं पण हे या पद्धतीनं पण करू शकताय की या पद्धतीनं पण जातो, पण थोडा टाइम लागतोय मण्यामध्ये धागा ओवायला. छोटा गोल्डन मणी आहे तो अगोदर ती घ्यायचा, त्याच्यानंतर एक चक्री, नंतर मोठा गोल्डन मणी. खूप सोपी आहे rakhi ही. त्यानंतर चक्री, छोटा गोल्डन मणी, त्यानंतर काय करायचं पेंडंट. आता पेंडंटला बघा इथं हे छिद्र असतात, तुम्ही या पेंडंटच्या कशाही पद्धतीने राख्या बनवू शकता. जर असं ठेवून जर म्हटलं तर अशा पद्धतीनं पण त्यावेळेस काय करावं लागतं, 2 सेपरेट धागे घ्यायला लागतात. हे धागे आपण एकत्र घेतलेत ना ते सेपरेट करायचे आणि ह्या साईडून ओवायचे, एक इकडून आणि एक इकडून. आणि इथं तुम्ही वेगवेगळी डिझाईन करू शकता आणि या पद्धतीनेही केलं तरी पण चालतंय. आता मी काय करणार आहे तर या पद्धतीने डिझाईन करणार आहे. दुसरी डिझाईन पण नंतर ना मी तुम्हाला करून दाखवेन. तर ह्याच्यामध्ये जी छिद्र आहे ना त्यामधून सुई घालायची. आता याच्यामध्ये सुई जाईल का नाही थोडी शंका आहे, नाही जात सुई. तर अशा वेळेस काय करायचं, तर या पद्धतीनं जर ह्याचे धागे जास्त निघाले तर असं वाटत असेल ना, तर तुम्ही जो आपण आरीवर्कसाठी ग्लू यूज करतो किंवा कोणताही गम तुम्ही ना धाग्याच्या टोकाला लावा किंवा नेल पेंट लावली तरी पण चालते, त्यानं पण लगेचच धागा असे ओवता येतं. तर ही सुई जाते छोटीवाली, तर आपण या सुईमध्ये धागा ओवून घेऊया. नेल पेंट लावला ना धागा ओवायला पण सोप्या पद्धत पटकन ओवला जातो. बघा लगेचच ओवतो धागा. तर आपण ह्या साईडला इथून घेतलंय, त्यामुळं इकडच्या साईडला आपलं हलणार नाही पेंडंट, त्या पद्धतीनं इकडून घेतलं मी. त्यानंतर ह्या साईडला जसं केलं होतं आपण त्याच पद्धतीनं छोटा गोल्डन मनी, नंतर चक्री, मोठा गोल्डन मनी आणि त्यानंतर चक्री आणि छोटा गोल्डन मनी. तर अशा पद्धतीने आपली ही rakhi तयार होते. आणि यानंतर काय करायचं, सुईमधून धागा काढून इथं आपण एक गाठ द्यायची, धागा खेचून घ्यायचा आणि गाठ द्यायची. तर या पद्धतीने अशी गाठ द्यायची आणि ही झाली आपली rakhi तयार. तर अशा पद्धतीने ही आपली rakhi तयार होते. ह्या पेंडंटचे ना आपले 2-3 प्रकार वेगवेगळ्या पद्धतीने rakhi तयार करू शकतोय. तर नेक्स्ट भागमध्ये आपण दुसऱ्या पद्धतीनं ह्याच पेंडंटची rakhi कशी बनवायची ते पाहूया.
तर ही rakhi तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर सोबतच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा आणि सोबतच असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर चला तर भेटूया उद्याच्या भागामध्ये नवीन डिझाईनसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.